परिमार्ष्टुमात्मतनयाश्रुशोकजं सघृणं भुवा भुजलता प्रसारिता क्षितिसुंदरी न किरतीति यज्जले नलसेतुरस्तु कृतचूर्णपद्धतिः. भुवा म्हणजे भूमीने, शोकजम शोकाने उत्पन्न झालेले आहे, आत्मतनयाश्रू म्हणजे आपली पुत्री, तनया म्हणजे पुत्री, सीता तिचे अश्रू, परिमार्ष्टुम म्हणजे त्यांचे मार्जन करण्यासाठी, पुसण्यासाठी, सघृणम म्हणजे दयेसहित, भुजलता म्हणजे आपल्या भुजा या जणू काही वेली म्हणजेच नाजूक अशा भुजा, जले म्हणजे पाण्यामध्ये, प्रसारिता म्हणजे पसरल्या, विस्तृत अशा केल्या, क्षितिसुंदरीही म्हणजे भूमी हीच सुंदरी रमणी, न किरती यत म्हणजे जर पसरल्या नसत्या तर, नलसेतुः म्हणजे हा नळसेतू, रामसेतू, कृतचूर्ण पद्धतीही कृत केलेले, चूर्ण म्हणजे तुकडे तुकडे, चूर्ण, पद्धती म्हणजे प्रक्रिया. नारायणाचार्य इथे रामसेतूचे म्हणजेच नळसेतूचे फार सुंदर असे वर्णन करतात. नारायणाचार्य सांगतात की हा रामसेतू, हा नळसेतू म्हणजे जणू काही भूमिदेवीने आपली पुत्री असलेल्या सीतेला, जी शोकाने संतप्त झालेली आहे, पतिविरहाने व्याकुळ झालेली आहे, त्यामुळे तिचे अश्रू पुसण्यासाठी भूमीने पसरलेला हातच जणू म्हणजे हा रामसेतू आहे. जर भूमीने हा हात पसरला नसता, म्हणजेच असे सांगायचे आहे की त्या जागी नुसता पूल असता, तर सुग्रीव सेना असलेल्या वानरांनी तो तुडवून तुडवून केव्हाच तोडून टाकला असता.